म्हैसाळ रस्त्यावर एकोणीस कोटीची वेल माशाची उलटी जप्त, तिघांना अटक. मिरजेतून कर्नाटकात जाणाऱ्या रस्त्यावर तस्करीसाठी वाहतूक करण्यात येत असलेली एकोणीस कोटींची वेल माशाची उलटी सोमवारी जप्त करून तिघांना अटक करण्यात आल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ही कारवाई मिरज शहर महात्मा गांधी चौक आणि मिरज वाहतूक पोलिसांनी संयुक्तपणे वन विभागाच्या पथकाला सोबत घेऊन केली. याबाबत फुलारी यांनी सांगितले की सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांना जागतिक बाजारपेठेत प्रचंड मागणी असलेल्या वेल माशाच्या उलटीची म्हणजेच अंबरग्रीसची मिरजेतून कर्नाटकात विक्रीसाठी तस्करी करण्यात येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली या माहितीच्या आधारे म्हैसाळला जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांचा सापळा लावण्यात आला. मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास वांद्रे कॉर्नर येथे मोपेड एम एच दहा डी पी सत्त्याण्णव झिरो आठ आणि Alto motor M H zero सात ए एस झिरो एक सतरा ही संशयित वाहने आली असता या वाहनांची झडती घेण्यात आली. यावेळी त्या वाहनात वेल माशाच्या उलटीच्या एकोणीस किलो दोनशे बहात्तर ग्रॅम वजनाच्या तीन लाद्या मिळाल्या. याचे आंतरराष्ट्रीय मूल्य एकोणीस कोटी सतरा लाख वीस हजार रुपये आहे. या प्रकरणी मंगेश माधव शिरवडेकर वयवर्ष छत्तीस राहणार जवाहर नगर कोल्हापूर, संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर वयवर्ष पस्तीस राहणार वायरी तालुका मालवण आणि वैभव भालचंद्र खोबरेकर वयवर्ष एकोणतीस राहणार देवबाग मालवण या तिघांना अटक करण्यात आलेली आहे. संशयित आरोपींनी वापरलेली दोन्हीही वाहने पोलिसांनी जप्त केली असून ही कारवाई सहाय्यक निरीक्षक पाटील यांच्यासह उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, हवालदार वैभव पाटील, सचिन उमदी, निलेश कदम, संदीप मोरे, अमीरशाह फकीर, लक्ष्मण कौजलगी, श्रीकांत केंगार, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, अभिजित धनकर, बसवराज कुंदगुळ, वाहतूक शाखेचे फारुख नालबंद, राहुल सातपुते, उदय लवटे आदींच्या पथकाने केली.
तपास आता करण्यात येईल. साधारण एकोणीस किलो जी माल जप्त आहे अँबरग्रीस वेल माशाची उलटी, त्याची किंमत एकोणीस कोटीच्या जवळपास आहे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी या प्रकारचे तस्करी करणारे टोळी पकडण्यात आलेली आहे. वास्तविक सांगली जिल्ह्यामध्ये अशी कारवाई मागच्या वर्षी सुद्धा झालेली आहे. तर आता या तिघांना अटक केली, यांचे काही रेकॉर्ड आहे का? सध्या प्राथमिक माहितीनुसार काही रेकॉर्ड दिसून आलेले नाही आहे, परंतु आणखी याचे देशपातळीवरही आणखी कुठे रेकॉर्ड आहेत का याची माहिती घेण्यात येईल. आणि ही तस्करी चालते ती आंतरराष्ट्रीय स्तरावर या पदार्थाला मागणी असल्यामुळे होते आणि याची किनारपट्टीवरून जास्त याचे हस्तक आणि टोळ्या आहेत अशी आम्हाला माहिती आहे. तर जे काही वन खात्याचे तज्ज्ञ आहेत आणि वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरोचे आमचे अधिकारी आहेत, देशपातळीवर काम करतात, त्यांच्या मदतीने या टोळीचा आणखी टोळी छडा लावण्याचं काम जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी करणार आहेत.
जे गोपनीय सूत्र आहेत, मिरज शहर पोलीस स्टेशन आणि एस डी पी ओ यांचे जे गोपनीय सूत्र आहेत ते स्थानिक स्तरावरच त्यांना ही माहिती मिळाली होती त्यांच्या सूत्रांमार्फत की इथे ही वस्तू येऊ शकते. मग त्यांनी त्या दृष्टीने ही वस्तू कुठे आहे, काय आहे याचा मागोवा घेतला आणि म्हणून आजची कारवाई झाली. सध्या जे तीन आरोपी आपण अटक केलेले आहेत ते माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्याबाहेरचे आहेत.
नाही, म्हणजे रिसिव्हर वगैरे मिरजेचे आहेत काय?
त्यांनी इथं कुणाला
जे निष्पन्न होतील ते आपल्याला आम्ही पुढे कळवण्यात येईल की ते स्थानिक कोण आहे. सध्या तीन जे आहेत ते जिल्ह्याबाहेरचे आहेत.
त्या तिघांचा व्यवसाय काय आणि ते यापूर्वी रेकॉर्डवर आहेत का किंवा त्यांच्यावर आणि या प्रकारचे
यांचं रेकॉर्ड सध्या प्राथमिकदृष्ट्या नाही आहे, सर्च केला असता ते दिसून आलेलं आहे. आणि इतर व्यवसाय त्यांचे काय त्याची माहिती आपण तपासामध्ये घेऊ, कारण आजच आपण त्यांना अटक केलेलं आहे.
कुठे जाणार होतं?
तर इथे येणार आणि इथून पुढे विल्हेवाट लावणार हेच प्राथमिक सूत्र होतं आणि म्हणून आता आपण त्यांना म्हणजे मिरज शहर पोलिसनी त्यांना मिरजमध्ये ट्रॅप केला. त्याचा आता पी सी घेऊन पुढे बडे मासे कोण आहे त्याचा छडा लावण्यात येईल आणि नक्की त्यामध्ये आमचं जे मिरज शहर पोलीसची टीम आहे आणि तपासी अधिकारी आहे ते याच्यात यशस्वीरित्या माग घेतील अशी मला आशा आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.